नमस्कार मित्रांनो, शेतकरी राजा ह्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आता पहा कसं तुम्हाला आता सकाळचे 7 वाजलेले. आपण म्हणलं चला थोडा व्हिडिओ शूट घेऊया, थोडं तुम्हाला थोडं हे दाखवतो आम्ही आपले कपाशीला कशी झाली कपाशी बघा. हिरवी लसलस कपाशी झालेली आहे, तुम्हाला दाखवतो. चला मग व्हिडिओकडे या वळूया. हे पहा अशी कपाशी कशी हिरवी लसलस झालेली आहे. हे पहा प्रकार कसा हिरवं निसर्ग वातावरण झालेलं आहे, कसं ऊन पडलेलं आहे, मस्त पाऊस उघडलेला आहे. आता आमच्याकडे मस्त ऊन पडलेलं आहे. हे पहा किती मस्त दिसतं इकडे. ते पहा सूर्य पहा. हे पहा अशा प्रकारचं कसं निसर्ग वातावरण, कसं कसं छान वातावरण झालेलं आहे. खूप ऊन पडलं मस्त, पाऊस येत नाही आता, पाऊस गेला. हे पहा कशी कपाशी आपली, कशी क्वालिटी आपली, क्वालिटी एक नंबर आहे भाऊ. नाद नाही करायचा शेतकऱ्याचा, ओनली वन शेतकरी राजा. कशी कपाशी सांगा, कशी हिरवी लसलस लसलस कपाशी आपली. कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये आम्हाला कळवा, लाईक करा आणि व्हिडिओ बघत असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.